राजस्थानची राजधानी जयपूरमध्ये राजपार्क हा सर्वात पॉश परिसर म्हणून ओळखला जातो. या भागात एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पोलिसांनी मध्यरात्री कारवाई केली. रात्री जवळपास दोन वाजता पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी यावेळी सोळा मुली, पंधरा मुलांना आणि इतर जणांना अटक केली. जयपूर पोलीस आयुक्त बीजू जोसेफ यांनी कारवाईचे आदेश दिले होते. रामाडा हॉटेलवर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांनी कारवाई केल्यानंतर लागलीच मुलामुलींच्या पालकांना घटनास्थळी बोलावले. त्यावेळी त्यांना मोठा धक्का बसला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी H P N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पोलीस आयुक्तांनी जयपूर शहरातील सर्व दारूची दुकाने रात्री आठ वाजेपर्यंत बंद करण्याचे आदेश दिले होते, तर बार, डिस्को आणि पब रात्री अकरा वाजेपर्यंत बंद करण्याचे आदेश दिले होते. नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचा आदेश दिला होता. काही दिवस बार, डिस्को, पब आणि दारू दुकानांची दुकानांनी आदेशाचे पालन केले, अशात त्यांनी आदेश धाब्यावर बसवले होते. याची कुणकुण लागताच पोलीस आयुक्तांनी कडक कारवाईचा आदेश दिला. राजपार्कमधील रामाडा हॉटेलमधील पब आणि डिस्को मध्यरात्रीपर्यंत सुरू असतो अशी खबर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांच्या खबऱ्याने याविषयीची माहिती दिली होती. यानंतर पोलीस आयुक्तांनी आदर्शनगर पोलीस ठाण्यासह आजूबाजूच्या पंधरा पोलीस ठाण्यांना ठीक त्या ठिकाणी छापा मारण्यास सांगितले होते. त्यानुसार या हॉटेलवर मध्यरात्री पोलिसांनी कारवाई केली तेव्हा त्यांना मुलं मुली आढळली. मध्यरात्री पोलिसांनी छापा मारला तेव्हा रात्रीचे दोन वाजले होते. त्यावेळी मुलं आणि मुली नशेत होत्या. पोलिसांनी एक मोठी बस मागवली. या बसमध्ये सर्वांना बसवलं आणि पोलीस स्टेशनला आणलं. दरम्यान पोलिसांनी या सर्वांच्या आई वडिलांना ठाण्यात बोलावले. त्यांना हा प्रताप दाखवला. यावेळी कुटुंबियांना मोठा धक्का बसला. या कारवाईमुळे अभ्यासाच्या नावाखाली रात्री पार्टीला जाणाऱ्या अनेक मुलामुलींचे धाबे दणाणले आहेत. तर बार मालकाविरोधात आता गुन्हा नोंदविण्यात आला आहे.